नमस्कार, न्यूज 24 Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या
तर चला, आता आपण जाऊया वार्ड क्रमांक 3चे उमेदवार श्री गजानन सुधाकर देव जोशी व राधिकाताई श्रीकांत डमरे यांच्याकडे. तर यांचाही वार्ड क्रमांक 3मध्ये सध्या प्रचारामध्ये झंझावात जोरात चालू आहे, प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. तर आपण पाहूया, या ठिकाणी माझ्यासमोर आता उमेदवार आहेत गजानन देव जोशी. आपण यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. नमस्कार देवा.
मी गजानन सुधाकर जोशी, गंगाखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 3मधून निवडणूक लढवत आहे. तरी सर्व मायबाप जनतेस माझी विनंती आहे की सर्वांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यावे.
तर आता आपण कोणत्या पक्षातर्फे उभे आहात आणि आपल्या सोबत कोण कोण आहेत?
गंगाखेडमध्ये आता सध्याच्याला सौ जयश्रीताई रामप्रभूजी मुंडे ह्या यांच्या अध्यक्षतेखाली आणि BJP हा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही राधिका श्रीकांत डमरे व मी गजानन सुधाकर जोशी प्रभाग क्रमांक 3मधून आम्ही निवडणूक लढवत आहोत.
म्हणजे तुमच्या आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
जयश्री रामप्रभू मुंडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार.
तर आपल्या वार्डामध्ये, वार्ड क्रमांक 3मध्ये मूलभूत समस्या अशा कोणत्या आपल्याला जाणवतात?
मी परवा दिवशी गेले 15 दिवस झाले त्या रस्त्यावरनं जात आहे, तर तिथे घाणीचं साम्राज्य तिथे जास्त आहे.
म्हणजे एकंदरीत या घाणीमुळे, डुकरामुळे इथील जनजीवन, नागरिक म्हणजे वस्तीमध्ये खूप असं म्हणजे घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. यावर तुमचे भविष्यामध्ये विकास काय करणार?
100% आम्ही आमच्या अध्यक्ष ज्या आहेत जयश्री रामप्रभू मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही जे दोन उमेदवार इथे उभे आहोत, राधिकाताई डमरे आणि मी गजानन जोशी, तर निश्चितच आम्ही स्वच्छता, पाणी, लाईट हे सर्व व्यवस्थिशीर करून देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत.
आता संताजी महाराजच्या मठाच्या बाजूला जे काही छोटासा जुना रोड आहे, त्या साईडला खूप घाणीचं साम्राज्य आणि डुकरांची वस्ती झालेली आहे. त्या ठिकाणी आपण काय कराल?
माझ्या पाहण्यामध्ये जसं आम्ही लहान होतो, साधारणतः जरी नाही विषय जरी धरला तरी गेले 25 वर्ष झाली मी तो रस्ता पाहत आहे. आणि मी सुरुवातीला ज्यावेळेस मला प्रभाग क्रमांक 3मधून उमेदवारी जाहीर झाली, त्याच वेळेस मी त्या रस्त्याने येताना सांगितले की जर मी निवडून आलो तर पहिल्यांदा संताजीबाच्या महाराजांच्या मठाच्या मागे आधी जी जागा आहे त्या जागेचे डेव्हलपमेंट करून तो रस्ता सुरळीत लोकांना वापरता यावा एवढी मी स्वच्छता तिथे करून घेईल.
आणि नवीन डीपीचं काय करता?
नवीन DP जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी मी चर्चा करून जो काही निर्णय होईल तो मी ठरवून देईल.
धन्यवाद देवा. आपण जनतेला आता विनंती काय कराल?
मायबाप जनतेला एकच विनंती करेन, मायबाप जनतेला मी एकच विनंती करेल की या निवडणुकीमध्ये आमच्या अध्यक्षा श्री जयश्रीताई रामप्रभू मुंडे यांना व प्रभाग क्रमांक 3मधून राधिका डमरे व मी गजानन जोशी यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावे, हीच मी माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो. निशाणी कमळ आहे, कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे. 3 कमळ दाबावे.
धन्यवाद. तर चला, आता आपण जाऊया वार्ड क्रमांक 3, गंगाखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक. तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, वार्ड क्रमांक 3चे 3मध्ये आहोत आपण आता सध्या. तर या ठिकाणी या मेंबर आहेत, या मेंबरशी आपण थोडीशी चर्चा करूया. ताई, आपलं नाव काय?
राधिका श्रीकांत डमरे आणि माझ्यासोबत आहेत गजानन सुधाकर जोशी आणि नगराध्यक्ष आहेत सौ जयश्रीताई रामप्रभू मुंडे.
ताई, आता तुम्ही मतदारांना भेटायला आले आहेत, तर आपणाला या तुमच्या वार्डामध्ये खऱ्या अर्थाने समस्या कोणत्या आहेत, त्यांचा विकास तुम्ही कराल का?
हो, आमच्या वार्डामध्ये रस्ते, गटार, नाले, पाण्याची सोय नाही. 8 दिवसाला पाणी येतं.
म्हणजे धरण घस उशाला आणि कोरड घशाला अशी तुमच्या वार्डाची अवस्था आहे. तुमच्या पायथ्यालाच गोदावरी गंगा वाहते आहे. त्याच्यावरून मासोळी प्रकल्पाचा, इसाचा प्रकल्प फुल भरलेला असताना देखील तुमच्या वार्डामध्ये किती दिवसाला पाणी येत आहे?
8 ते 10 दिवसाला पाणी येतं.
8 ते 10 दिवसाला. मग समजा जर तुम्ही आणि तुमचे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी बहुमताने विजयी झाली तर निश्चिंतपणे तुम्ही मतदारांना दररोज पाणी द्याल का?
हो, दररोज पाणी दे.
धन्यवाद ताई. तर आपण हात जोडा, विनंती करते.
मी राधिका श्रीकांत डमरे, मी राधिका श्रीकांत डमरे, वार्ड क्रमांक 3. माझ्यासोबत जयश्री रामप्रभू मुंडे व गजानन सुधाकर जोशी आहेत. त्याचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे जयश्री रामप्रभू मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मी राधिका श्रीकांत डमरे व माझ्यासोबत गजानन सुधाकर जोशी, वार्ड क्रमांक 3, माझी निशाणी कमळ, कमळाला भरघोस मताने.
अशा प्रमाणे आपण पाहिलेलं आहे, वार्ड क्रमांक 3मध्ये गंगाखेड नगरपालिका निवडणूक 2025च्या वार्ड क्रमांक 3मधील सध्या भारतीय जनता पक्षाचे तीनही उमेदवार आघाडी घेताना आपण पाहत आहोत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई रामप्रभू मुंडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असून यांच्यासोबत OBC गटातून सौ राधिकाताई श्रीकांत डमरे व खुल्या गट प्रवर्गातून श्री गजानन सुधाकररावजी जोशी हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवताना आपण पाहत आहोत.
अशाच प्रकारे ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजच्या घटना घडामोडी संपल्या. पुढील घटना घडामोडी पाहण्याकरता लाईक व सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.